जी काही पक्षामध्ये कार्यप्रणाली असते की बाबा नवीन पदा प्रवक्त्यांची निवड होत असताना हे खरं आहे की त्याच्यामध्ये माझ्यासह आमदार अमोलभाऊ मिटकरी, माझ्या सहकारी भगिनी वैशालीताई नागोडे आम्हाला स्थान देण्यात आलं नाही. याच संदर्भामध्ये आम्ही अजितदादांकडं हे सगळं का देण्यात आलं नाही आणि काय आमचं चुकलं याच्यासाठी दादांकडे दिलेलं आहे. काल मी जेव्हा पक्ष कार्यालयात भेटायला गेले सात वाजता दादा तिथे नव्हते, परंतु मी तातडीने तिथनं निघून माननीय अजितदादांची माझी भेट झाली. मला ज्या काही गोष्टी त्यांना सांगायच्या आहेत त्या मी त्यांना सांगितल्या, त्यांनी मला बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याही सांगितलेल्या आहेत आणि आता माननीय अजितदादा याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून पुढील कारवाई करतील.
म्हणजे तुम- तुम्हाला पद का नाकारले याची विचारणा तुम्ही दादांना केली, दादांनी काय उत्तर दिलं?
त्याचीच जे काही कारवाई आहे दादांनी सांगितलेलं आहे की माझ्याकडं आत्ता माध्यमाच्या ह्याच्यातनं मिळालेलं आहे, मी तुला जे काही हे याच्यामध्ये करायचं आहे ते तुला सांगतो. आता नेमकं काय झालंय, आज आणि उद्या शेवटचा दिवस आहे न नगरपालिका आणि नगर परिषदच्या अर्जाचा. ते अर्ज जर वेळ संपली तर उमेदवारांची व्हॅलिडिटीचा प्रश्न असतो, त्याच्यामुळे ह्या दोन दिवस झाल्यानंतर अजितदादा त्याच्या बाबतीत काय करणार आहेत किंवा काय आहे त्या गोष्टी आम्हाला सांगतील.
म्हणजे दोन दिवसात अजितदादा कळवतो म्हणले तुम्ही.
नाही, मग कळवतो म्हणलं नाही, मी बघतो आणि मी करतो. काही गोष्टी आहेत की मी ते तुम्हाला तुमच्या समोर अंतर्गत पक्षाच्या गोष्टी नाही सांगू शकत, परंतु अजितदादांपर्यंत कानावर घातली की आमची काय चूक झाली की जेणेकरून आम्हाला फेर निवडमध्ये निवडमध्ये स्थान देण्यात आलं नाही. एवढा ही एवढी माझी मागणी, एवढं माझं म्हणणं मी दादांपर्यंत पोहोचवलेलं आहे.
पण तुम्ही आता पत्रात जे मेन्शन केले ना, त्यात तुम्ही असं सांगितलं की कोणतं विधान आहे ज्यांच्यामुळे मी अपमान केला असं वाटते, त्याबाबत पण हा खुलासा होत नाही तरी पक्ष परत तुम्हाला विचारू शकतो ना याबाबत.
हो, नाही ते काय पक्ष विचारू शकतो, शेवटी कायद्याने विचारणार आहे ना.
म्हणजे म्हणजे तुम्ही.
मी ज्या वक्तव्यावर तुम्ही मला खुलासा मागताय ते वक्तव्य त्याच्यामध्ये नमूद नाही, एवढाच विषय. त्याच्यामुळे तुम्ही कोर्टासारखी हेरिंग अजिबात चालवू नका. त्या काय ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही मागायच्या आहेत तेही मला मागताना कायदेशीर मागणार, मीही त्यांना देताना कायदेशीर उत्तर देणार.
ताई, अं, तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही प्रवक्ते पदावर चांगलं काम करत होता, मात्र रुपाली चाकणकरांवर जी टीका केली त्याच्यामुळे तुमचं प्रवक्तेपद गेलंय?
मला तुर्तास एवढंच सांगायचंय की माझ्यावर किंवा अमोल मिटकरी भाऊंवर किंवा वैशालीताईवर जे काही करण्यात आत्ता आलेलं आहे त्याच्या घडामोडी सात ते आठ महिन्यापासूनच सुरू झाल्या होत्या. आणि ठीक आहे, तो सगळा लेखाजोखा, त्या सगळ्या कुरघुड्या, त्याचे सगळे विथ पुराव्यासह मी अजितदादांसमोर ठेवील.